येळभर आज कटाळा येऊन गेला बघा. काही इस्तो अजून हिजवलं नाही, नुसती लाकडं का इकडे इजवून ठेवली ती या. चटणी भाजून दिली, आता चालली आता इथे चटणी टाकायला. हे बघा ही भगुली, ही भांडी घासायची ते अजून खरकाटी भांडी पडली तो का तिकडं. कडई ही तो का त्या चुलीवर ठेवली या. हे भगुला हाय, पाटी आहे, झारे हाय. इजवले हिथंच बसले, उठूच बसूचा वाटेना झालं, एवढा कटाळा आलाय. काय करायचं. इथं मरकिरीच्या उजेडात एवढं दिसतंय थोबाड नीट. चालल्यात आहे बघा ती आता गाडी घेऊन. टाका म्हणलं जावा घेऊन, तेवढं बांधून हे ठेवलंय तिथं ठेवा म्हणलं आता त्यातून जावा आता तुमची तुम्ही. काय करायचं, लय म्हणजे लय कटाळा येऊन गेला आहे. इकडं पळ तिकडं पळ तिकडं पळ इकडं पळ. कंबर तर माझी दम काढणार झाली आता कसलीच. हे कंबर ना कंबर गेली माझी, दुखायला लागली. नुसता वैताग आहे जीवाला माझ्या तर, नको नको वाटायला लागले. होय वा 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 ऐ जेवायला माघारी येत आहे ना, करून ठेवू का मग? का व? बरं राहू द्या मग. आता कवा यायचा? ठेवून येत आहे का घेऊनच येत आहे? आणलं असतं आम्हाला बी काय तर खायला, वडापाव बिडापाव काहीच केलं नसतं मग मी. आता कवा करावा आणि करा खावा कवा खावा, वैताग आला या. कसली खुशाल आता मी. भांडी घासू का आधी स्वयंपाक करू? स्वयंपाकच करावं लागेल. लेकरांनी खाल्लंय मगाशी थोडं थोडं बरं, आता करावं लागेल की. शिरा करून दिला तीच खाल्ला. कुत्री भुकायला लागली, गाडीचा उजेड दिसायला लागला म्हणून. टाकत्यात त्यात पाट्या आहे, पाटीत मिरच्या बांधून ठेवले, त्या मसाला पिशवीत भरला आहे, डब्यात आहे खोबरं एकात, कांदा एकात. असं मोठं मोठं डबा असं उभंच ठेवावं लागतात त्यात, कलाटत्यात मोहरं. तेव्हा येतील तेव्हा येतील कुठून. मग लय म्हणजे लय कटाळा आलाय मला, बोलायचं नको वाटायला लागलंय बघ का करू आता. हे काही असं पत्र्याला केले, पत्रा केलेला सुद्धा कोलाटला आहे का एका साईडनं. आर नुसता कसा दिसतोय, नुसता लाल लाल भडक दिसतोय, लाल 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 भडक नुसता आर पडलाय रसरशीत. याचा कणस बिन्स मक्काची असली म्हणजे हुरडा कसला भारी भाजत, मक्काची म्हणा ज्वारीची म्हणा, हुरडा नुसता ह्याच्यात कसला लाल, ते लाल आहे तिथं आरात नुसतं जाळ निघल्यासारखं दिसतंय. हे जाळ निघल्यासारखंच आहे त्यात व्हायला लागले, त्यामुळे दिसते तसं.
भाकरी करून खावा जाऊ का?
आला असता वडापाव घेऊन तर बरं झालं असतं. कटाळा मैदाळ आलाय.
आता कधी येऊ?
राहू दे, सकाळ आणा की चटणी ठेवा, त्या मावशी करते त्या चांगलं.
नको नको, ठेवून चालतं का?
बर बर, वडापाव देऊन जावा मग. हा
खरंच खायला का खोटं खायला?
खरंच खायचे तर खोटं कसं असतंय.
मग बस गाडी.
मीच पोर आहे ते की.
हं. मग राहू दे.
राहू द्या मग, जावा आता. तुमच्या बी इच्छा नाही द्यायची ना. खरंच खायचंय खोटं खायचंय? खोटं म्हणतंय काय माणूस? कटाळा आलाय, करू वाट नाही काय म्हणून म्हणतीय ना. राहू दे आता. त्यांनी खाल्लंय मग अशी तीन चार वाजता, त्यामुळे त्यांना भूक नाही आहे. मग भुका बी लागल्या, त्यांना करू बी वाटत नाही काय. आता काय करायचं? लेकरं आहे ते अजून, लेकराच नाही द्यायचं खायला हे करून. औ हा पप्पा चटणी करायला गेले ते. हं. बस जा वरच्या घरात खेळत जा. पुरी झोपल्या वय. पुरी का तुझ्या एवढ्या येते का पुरी म्हणतेस त्यासनी? हा दीदी आका असं काय म्हणायचं नाही. बापू का पुली? पुली झोपल्या. गुड्डी म्हणते का आका म्हणायचं? हं. झोपू नका म्हणा, जेवण करा म्हणा थोड्या वेळानं. मग खाल्लंय की म्हणावं, लगेच थांबा की जरा म्हणा. आता रोज नाही तेव्हा अकरा अकरा वाजता जागता या. पुली झोपली गेलं आता पळू पळू. पोलिसनी उठवाय गेलं, पोलिसनी पोलिसनी उठवाय गेलंय बघा आता. गुड्डी मुन्नी उठ म्हणतंय. कालवा करतच गेलंय वाटणं. काय ग दिदा झोपली म्हणली की पुली झोपली आणि तू आलीस बाहेर वी. भूक आहे त्या तुम्हाला आता? नाही करते की दोन भाकरी खावा, काय तर डाळी बिळीची आमटी. झोपू नका उपाशी, खेळा जावा दोन मिनटं जावा. आली बसले हिथंच भाजले हिथंच बसली या. भांडी घासते सकाळ उठल्यावर जात आहे. हाय दुसरी परात ही त्यातच करते. आ दिदे तुझा नवीन पेन घेतोय आणट्या. या आणट्या आणट्या उठवाई झोपले म्हणून गेले आणि ती पेन आणि अभ्यास करते तर काय बी सांगतंय आणट्या बी लबाडजार बोलतंय या.
गार वारं सुटायला लागले आता. चुली मोर येत आईस त्या बरोबर वाटतंय मग बसली इथं आपली. आता ह्यांनी गेलं ते बारीक करून कवा का घेऊन येईन आता. जेवायचं नाही म्हणल्यावर काय आता जेवाय घालायचं पोरासनी झोपायचं आपलं. येते तर पुन्हा आल्या उठवते ते. दुपारी तिथं जावं धिंगाणा घातला. टकुरीला एक टेन्शन आहे का माणसाच्या? नाही त्याच्या वाटेला जावं तर ते आपल्याच मोहरं येतं या. नाही त्याला काय म्हणाय गेलं तर ती येतंय मोहरच का ग होय ग करत ते आडवंच येतं या. ती म्हणते ते का ना आपण भिवून राहिलं लांब चार हात का ती आपल्याला चिटकायच येतं या. भ्याच आहे सम माणसांचं भ्या, जावचं भ्या, सगळं कशाचं भ्याच पडलंय माणसाला. आता काय करायचं, भ्या लय अवघड, लय अवघड झालंय. आलीच का तू आता लगेच काडी कुठे काडी कुठे करत? देव बाप्पा तिथं हात लावून संध्याकाळचं तुळशीतल्या काड्या काढती या उदबत्तीच्या खवलेल्या.
टपली टपली
हां हां पोळल तिकडे जाऊ नकोस. हो गं बाया, माया लय आली बायला आता. आता लय माया करतोय. बापू कुठे गेला माझा? बापा औषध प्यायला का? बाप नाही नाही.
आता नाही आता नाही. शंग शंग शंग
ह्याचं कान बघा भुंडा भुंडा येतं. बघितलं का ह्याचं कान? बापानं कानातलंच मोडलं हिचं.
माझं
पुन्हा करू म्हणलं, हा हे मोडून टाकलं पैसे खर्चायला. काय करायचं? कानाला थोडीशी जखम झालती तिच्या, हा झालत.
शिममेचे हे कसे पप्पा
हां सगळी लेकरं का कशी येऊन बसली ती. बापा काय म्हणतेस?
बाय
हा मना बी दिसते इकडे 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 आहे की दिदी नाका, दिदी नाका बी आहे दिदी नाका.
गोदी
तर सगळ्या उठवून आणल्या, पुली झोपल्या होत्या बी. होय आण आण तर सगळ्या पोरी उठवून आणल्या, हे कडे झोपल्या होते ते.
हे बघ
आणि त्या हा काय नाही.
काय नाही.
अभ्यास झाला का? हो हा म्हणतोय.
आता अभ्यास करायचा, उद्याच्याला खेळायचा.
हम्म आज अभ्यास करायचा आणि उद्या दिवसभर खेळायचं. अभ्यास करायचा रोजच्या रोज, शुद्ध लेखन रोज एक पान भरून लिहायचं.
झालं.
हा
मी आता वार लिहिणार. वार लिहित होती मग. संडे.
होय.